नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहत आहोत शेवगा शेतीचा प्लॉट. या प्लॉटला दोन महिने एक पंधरा दिवस झाले आहेत. मध्यंतरी पाऊस झाला होता, त्यामुळे याला बुरशीचा अटॅक आला होता. फवारणी केली बुरशीनाशक आणि कीटकनाशक आणि फवाऱ्याद्वारे आणि ठिबकद्वारे याला औषधं सोडले आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी चांगला फरक पडलेला आहे. वेळोवेळी याला फवारणी खत मात्रा दिलेली आहे. आज झाला दोन महिने पंधरा दिवसाचा प्लॉट झालेला आहे. चांगल्यापैकी प्लॉट आहे. काही ठिकाणी याला फुलं सेटिंग होत आहे. यासाठी आपण मधमाशी येण्यासाठी ताक आणि गुळ याचं मिश्रण करून फवारणी करणार आहोत. त्यामुळे फुल सेटिंग चांगल्या प्रकारे होऊ शकते. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जर आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा. धन्यवाद.